sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण धमाकेदार असा एपिसोड पाहणार आहोत. देविका फायनली मोलकरीण झालेली असते. मीराच्या मागे पुढे तिला करायला लावलेलं असतं. पंकज तर ऑलरेडीच मीराला मदत करत असतो, पण आता देविकाचे हालसुद्धा कुत्रे खात नसतात हे आपल्याला आजच्या या भागामध्ये पाहायचं आहे. प्रेक्षकांनो, त्यांच्याकडूनच खरं तर एपिसोड खूप लेट आलेला आहे. जी निरूपा इथे देविकाला हातामध्ये चहा द्यायची ती देविक निरूपासुद्धा आता देविकाला अक्षरशः तिच्या सावलीला सुद्धा उभं करत नसते. हे सगळं आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायचं आहे. तर आता प्रेक्षकांनो, अजिबात वेळ वाया न घालता आजच्या भागाला आपण सुरुवात करूयात. इकडे खरं तर पार्लरच्या विषयामुळे घरामध्ये थोडासा वाद सुरू असतो. इकडे आता देविका म्हणत असते, मला इकडे मी माझ्या बाबांना नाही फोन केला, माझ्या बाबांकडून मला नाही पैसे घ्यावेसे वाटले आणि तेव्हा मी त्यामुळेच हे पार्लर वगैरे विकलं आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, पण एकदा तरी त्यांनी फोन वगैरे केलाय का? नाही केला. का नाही केला फोन वगैरे? तेव्हाच आता इकडे पंकज म्हणत असतो, अरे असं काय करतोयस, केला असेल फोन वगैरे पण हिने उचलला नसेल. तेव्हा सत्या म्हणतो, तेच तर मी म्हणतोय, का उचलला का नाही तिने फोन? मग कामाच्या गडबडीत राहिलं असेल. असं कसं राहिलं असेल? अजिबात नाही, मला तर असं वाटतंय की हे सगळं खोटंच बोलत आहे, असं सत्या म्हणत असतो. देविका मात्र रडून रडून लाल झालेली असते. तेव्हा आजी म्हणत असतात, ते अजिबात कोणी काहीच ऐकून घेणार नाहीये. आता जसं इकडे पंकजने शिक्षा भोगलेली आहे, पंकजने इथे चूक केली, खोटं बोलला, फ्रॉड केलं, तर त्याला इकडे मीराच्या हातामध्ये, मीराच्या दुकानामध्ये त्याच्या तिच्या हाताखाली नोकर म्हणून काम करायला लागलं. तसंच आता इकडे देविकाला सुद्धा शिक्षाही मिळणारच आहे. तेव्हाच आता आपण पाहतो की इकडे सत्या म्हणत असतो, तुला तर. तेव्हा लगेच आता मीरा सत्याला मध्येच थांबवते आणि निरूपा म्हणत असते, हिला शिक्षा तर भोगावीच लागणार आहे. येत्या दिवाळीपर्यंत हिच्या घरून हिचे नातेवाईक, मामा, हिचा पप्पा, त्याचबरोबर आजी, आई, काका, काकी कोणीतरी इथे दिवाळीच्या सणामध्ये आल्यालंच पाहिजे. पण आजी म्हणतात, यावर निरूपा भागणार नाहीये, हिला शिक्षाही मिळालीच पाहिजे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो शिक्षा तर मिळणारच आहे ना, आजपासून हिला मी माफ करणारच नाही ते तर आहेच, पण हिला घरातील सगळी कामं करायची आहेत, धुणं, भांडी, झाड, लोट, त्याचबरोबर स्वयंपाक, ही सगळी सगळी कामं आजपासून हिलाच करावी लागणार आहेत आणि त्याशिवाय हिला माफी मिळणार नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा मी इथे हिला माफ करणार नाही. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, आई प्लीज तुम्ही सुद्धा असं बोलताय, नका ना बोलू असं. त्यावर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, नाही अजिबात नाही, तुला शिक्षाही मिळणारच आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी तुला माफ करणार नाही, असं सुद्धा आता इथे निरूपा बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता देविकाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण निरूपाने तिला चांगली शिक्षा दिलेली असते. जी निरूपा आत्तापर्यंत तिच्या मागे पुढे करायची तीच निरूपा आज तिला बोलत असते. ती म्हणत असते, अगं त्या भाड्याने दिलेल्या किंवा ज्या दुकानामध्ये कामाला जातेस त्या दुकानामधलं लाली पावडर तरी स्वतःच्या मालकीचं होतं का? असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की निरूपा असं बोलल्यावर देविका तिच्याकडे फक्त पाहतच असते. देविकाला तर काय बोलावं काय नाही हे कळत नसतं. ती शांतपणे निरूपाचं हे अवतार हे रूप पहिल्यांदाच पाहत असते. तेव्हा सत्या म्हणतो, झालं तर मग आता लगेचच कोपऱ्यामध्ये असलेला झाडू तो हातामध्ये घेतो आणि झाडू हातामध्ये घेऊन तो आता इकडे देविकाला देत असतो. देविकाच्या हातामध्ये झाडू असतो आणि तेव्हा देविका म्हणत असते, हे काय आहे? आणि तेव्हा ती सगळ्यांकडे पाहते. खरं तर सगळ्यांकडे पाहत असताना इकडे जो इथे पंकज आहे त्यालासुद्धा ती लोकं शांत बसायला सांगतात आणि म्हणत असतात कोणी काहीच बोलणार नाही. त्यावर देविका म्हणते, हा झाडू मी काय करू? काय करू म्हणजे तुला निरूपाने आत्ता सांगितलंय ना की घरातील सगळी साफसफाईची कामं तू करायची आहेस. काही जरी झालं तरीसुद्धा तुलाच ही घरातील सगळी कामं करायची आहेत आणि हे तुला माफ नसणार आहे. असं बोलल्यानंतर देविकाच्या हातामध्ये झाडू असतो. पंकज म्हणतो, अरे अरे बिरे काही नाही आहे आणि ए त्याच्याकडे अजिबात बघू नकोस. इकडे निरूपाकडे ती पाहते तेव्हा निरूपा मान फिरवते. तेव्हा तो म्हणतो, तिच्याकडे सुद्धा तू आता बघूच नकोस. अगं ही सगळी कामं माझ्या बायकोने सुद्धा केलेली आहेत आणि आता ती सगळी कामं तुला सुद्धा करायची आहेत आणि त्यामुळे दिवाळीची साफसफाई आणि घरातली कामं हे सगळं सगळं तुला करायचं आहे. तेव्हाच निरूपा म्हणत असते, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तुला पार्लरमध्ये सुद्धा जाता येणार नाही. जोपर्यंत तुझा बाप, तुझी आई, तुझे काका काकू, आजी मामा हे कोणीतरी आपल्या इथे येत नाहीत तोपर्यंत इथे तू पार्लरमध्ये जायचं नाही आहेस. फक्त आणि फक्त घरामध्ये राहायचंयस आणि घरातलीच कामं करायची असं निरूपाने सांगितलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो सत्यासुद्धा ह्याच गोष्टी आता इथे देविकाला समजावून सांगत असतो. तो म्हणत असतो, आतापर्यंत तू आणि ह्या पंकजने खूप त्रास दिलाय, आतापर्यंत तू नाही नाही त्या गोष्टी इथे बोलत राहिली आहेस, आम्ही ते सगळं काही ते सहन केलं, ऐकत राहिलो, पण आता मात्र तुझी हीच शिक्षा आहे, समजलं तुला? तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जी मीरा आहे, मीरा इथे तिच्या खोलीमध्ये असते, काही सामानांची यादी ती करत असते. दिवाळ सण आता इथे नेटावरच आला आहे, अगदी तोंडावर येऊन पडला आहे आणि त्यामुळे तिला आता दुकानामधली कामं, घरातली कामं, त्याचबरोबर फराळ ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करायच्या असतात. दिवाळीमधला वर्कलोड जो आहे तो सुद्धा वाढलेला असतो. फुलांच्या ऑर्डर्स, माळा, त्याचबरोबर बुके ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे मीरा मात्र खूप बिझी असते. तेवढ्या सत्या तिला म्हणत असतो, पण धुमकेतू काही म्हणा, मजा आली आज, खूप मजा आली. त्या देविकाचा, त्या बबडीचा ना चेहरा पाहण्यासारखा झाला होता. पण तुला एक गोष्ट सांगू का, जेव्हा ती आपल्या घरामध्ये आली ना तेव्हाच मला असं वाटलं होतं की नक्कीच काहीतरी आपल्यापासून फसवते, आपल्यापासून लपून ठेवण्याचा प्रयत्न करते. ह्या गोष्टी मला तेव्हा समजल्या होत्या, पण सांगायचं कसं. पण आता ना इकडे निरूपासुद्धा तिची साथ देणार नाही. तेव्हा मीरा हे सगळं ऐकत ऐकतच हू हू करत असते.
तेव्हा सत्या म्हणत असतो, पण आता तर एक मात्र खरंय, जर देविका तिच्या माहेरच्या लोकांना कुणाला जर आणू शकली नाही ना तर मग मात्र ती कायम घरातच बसणार आहे. तेव्हा आता इकडे मीरा हू म्हणते. तेव्हाच आता अहो काय करताय तुम्ही, आणा इकडं, खूप कामं पडलीत. अगं काय कामं पडली तुला? अहो दिवाळी सण आलाय, इथे दुकानातल्या ऑर्डर्स, त्याचबरोबर घरातली साफसफाई, घरातल्या ऑर्डर्स, सगळं सगळं डोक्यावर आलंय. हे सगळं आजी ऐकत असतात. तेव्हाच सत्या तिला म्हणत असतो, अगं मग सगळ्या गोष्टी तुला एकटीला करायची काय गरज आहे, तू एकटी सगळ्या गोष्टी इथे करत बसू नको. तेव्हाच मीरा म्हणते, पण मला कळत नाही कसं मॅनेज करावं, काय करावं म्हणून. अगं धुमके तू वेडी आहेस का, एवढा लोड घेण्याची काहीच गरज नाही आहे. तुला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या गोष्टी एकटीनं करण्यासारखं काहीच नाही आहे. हे बघ, बाकीच्यांना पण थोडीफार कामं ठेव ना. तेव्हाच आपण पाहतो की आता सत्या हे सगळं काही बोलल्यानंतर मीरा म्हणत असते, तुम्ही गप्प बसावं, तुम्हाला झोप आली असेल ना, झोपा तुम्ही, असं म्हणून ती आता तिथून खाली उतरते आणि स्वतःचं अंथरूण घालून सत्याला जागा रिकामी करून देते आणि सत्यासुद्धा तिच्या तिच्या त्याच्या त्याच्या जाग्यावरती तो झोपलेला असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे मीरा छान शांत झोपलेली असते. मीरा तर झोपलेली असते, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दुसऱ्या दिवशी अभ्यंग स्नान असतं, दिवाळी पहाट पहिलीच अंघोळ असते आणि त्यामुळे सत्या मीरा लवकरच उठलेले असतात. सत्या आणि मीरा लवकरच उठल्यानंतर मीरा मस्त आवरून तयार झालेली असते आणि बाहेर हॉलमध्ये दरवाजाला लावण्यासाठी हारांचं तोरण बनवत असते. तेव्हा सत्यासुद्धा तिला एक एक फूल देऊन मदत करण्याचं काम करत असतो. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे मस्त हार दरवाजाचं तोरण जे आहे ते तयार झालेलं असतं. खूपच सुंदर मीराने इथे बनवलेलं असतं, कारण आता दिवाळीचा पहिला दिवस असतो आणि दिवाळीचा पहिला दिवस असल्या कारणाने आता इकडे ते दाराला तोरण लावायचं असतं. जेव्हा दाराला तोरण लावायचं असतं तेव्हाच आपण पाहतो की मीराचा हात काही पोहोचत नाही. आता मीराचा हात पोहोचत नसल्या कारणाने इकडे सत्या जो आहे तो मीराला इकडे उचलून घेतो आणि सत्याने मीराला उचलून घेतल्यानंतर आपण पाहतो की आता मीराचे हात तोरण लावण्यासाठी पोहोचलेले असतात. तेव्हाच आता इकडे मीरा म्हणत असते, हो काय करताय, उतरवा ना प्लीज, कोणी पाहिल ना. तेव्हा इकडे सत्या म्हणत असतो, अगं पाहू दे ना, बायकोला तर उचलून घेतलंय, मग पाहिलं म्हणून काय फरक पडत आहे, काही फरक पडत नाही, तू लाव तोरण. तेवढ्यातच मीरा म्हणते, अहो काय करताय तुम्ही, प्लीज असं नका करू, प्लीज असं नका करू, ह्या सगळ्या गोष्टी तिथे बोलत असते. तेव्हा सत्या मात्र तिला म्हणत असतो, मी काही तुझं ऐकणार नाही, तू बिनधास्त तोरण लाव. आता फायनली इकडे मीरा सत्याने उचलल्यामुळे तोरण लावू शकलेली असते. तेवढ्यातच तिथे आता आजी येतात. आजी तिथे आल्यानंतर पाहतात की इकडे सत्याने मीराला उचलून घेतले आणि मीरा मस्त दरवाजाला तोरण लावत आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या पाहत असतात आणि हे सगळं काही पाहिल्यानंतर आजी मात्र त्यांना आनंद होतो, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा हे दोघेजण एकत्र आहेत आणि त्याचबरोबर दोघेजण एकत्र असताना किती गोड दिसते. ह्या दोघांना सुद्धा कोणाची सुद्धा नजर लागू नये असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आजीने दोघांची दृष्ट काढलेली असते. मीरा हसत असते आणि तेव्हा तिचं लक्ष आजींकडे जातं.
आता तिचं लक्ष आजींकडे गेल्यानंतर इकडे मीरा पाहते तेवढ्यातच तिला थोडंसं अवघडल्यासारखं होतं. अवघडल्यासारखं झाल्याबरोबर आता ती लगेचच तिथून आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता ती आतमध्ये निघून जाते तर इकडे आजी म्हणत असतात, चांगलंय चांगलंय, चांगली गोष्ट आहे वगैरे वगैरे हे सगळं काही इकडे आता ते बोलत असतात. तेव्हाच आता प्रेक्षकांनो इकडे मीरा पुन्हा हार ओवायला बसलेली असते. तर आता मीराकडे पाहिल्यानंतर आजीला पूर्ण समजलेलं असतं की मीरा पूर्णच लाजलेली आहे म्हणून. तर आता इकडे आजी म्हणत असतात, तुमचं चालू द्या, मी आलेच, असं म्हणून आजी आतमध्ये निघून जातात पंकज आणि देविकाच्या खोलीमध्ये. पंकज आणि देविका गाढ झोपलेले असतात. तेव्हा आजी धावतच जातात आणि पंकजच्या हाताला धरतात आणि बाहेर ओढत ओढतच आणत असतात. त्या म्हणत असतात, काय चाललंय काय नेमकं, हा हिंमत कशी झाली असं झोपण्याची, किती किती वेळ झोपणार आहात, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे किती सकाळ झालेली आहे. तेव्हाच आता इकडे देविका म्हणते, अहो आजी काय करताय असं, अहो प्लीज झोपू द्या ना थोडा वेळ, नका ना उठू. नका उठू म्हणजे काय नका उठू, कळतंय का तुम्हाला तुम्ही काय करताय म्हणून? अगं किती उशीर झालेला आहे आणि आज दिवाळीची पहिली अंघोळ आहे आणि तुम्ही असं एवढ्या उशिरापर्यंत झोपणार आहात का, असं म्हणून आता इकडे आजीने पंकजचा कान ओढतच त्याला बाहेर खेचलेलं असतं. पंकज म्हणत असतो, अगं आजी काय करतेस, प्लीज सोड ना आजी, प्लीज सोड ना आजी. पण आजी मात्र काहीच केले ऐकत नसतात. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे आजी म्हणत असतात, पहाट झालेली आहे, लवकरात लवकर इकडे बघ काय काम चालू आहेत. तेव्हाच देविका म्हणते, पण तुम्ही आम्हाला एवढ्या लवकर का उठवले, कशामुळे उठवले, काही कळणार आहे का? तेव्हाच आपण पाहतो की आता आजी म्हणत असतात, का आणि कशामुळे काय म्हणतेस, वेड लागलंय का तुला? अगं दिवाळी सण सुरू झालाय, आज दिवाळीची पहिली आंघोळ आहे आणि तू म्हणतेस की का आणि कशामुळे उठवले, आवर पटापटा आणि कामाला लाग, असं दुपारपर्यंत झोपणं बरोबर आहे का? आणि काय गे, पूर्ण घराची साफसफाई करायची आहे, काल सांगितलेल्या गोष्टी तू इथे विसरली आहेस का? असं म्हटल्यानंतर देविका म्हणते, नाही नाही, मग मला एक गोष्ट सांग, काय रे पंकज, तू किती वाजता कामाला जातोस? तेव्हाच पंकज म्हणतो, मी ना मी नऊ वाजता. मग नऊ वाजता कामाला जातोस ना, तर मग पाच वाजल्यापासूनच उठायचं, समजलं? पाच ते सात वाजेपर्यंत इथे मीराला कामामध्ये मदत करायची आणि त्यानंतर दोन तासामध्ये तुझं आवरायचं, समजलं तुला? तेव्हाच आता इकडे पंकज म्हणत असतो, हो का, असं करायचंय? हो, अगदी असंच करायचं आहे, यापेक्षा व्यतिरिक्त काहीच नाही करायचं, समजलं? चल पटकन लाग कामाला, असं म्हणून आता इकडे आजीने चांगलंच कामाला अडकवलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे सत्याने पुन्हा झाडू आणून दिलेला असतो आणि तो आजीने देविकाच्या हातामध्ये दिलेला असतो आणि त्या स्पष्टपणे असं सांगत असतात की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता घरातली पूर्ण साफसफाई करायची आहे. आणि घरातली पूर्ण साफसफाई करत असताना इकडे देविका हे सगळं तू एकटीने करायचं आहे, समजलं? अजिबात कसलाच वेळ वगैरे घालवायचा नाहीये, असं सुद्धा इकडे आता ते म्हणत असतात.
तर आजीने जो काही झाडू आणलेला असतो तो त्या देविकाच्या हातामध्ये देतात. निरूपासुद्धा ह्यांच्या गोंधळामुळे आणि आवाजामुळे इथे उठलेली असते. उठल्यानंतर आजी तिला म्हणतात, बरं झालं निरूपा तू उठलेली आहेस, कारण इथे तुझा सून आणि लेक कसे करतायत कसे वागतायत हे जरा बघून तरी घे, असं सुद्धा इकडे आता त्या बोलतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आजीने झाडू आणल्यानंतर तो ती देविकाच्या हातामध्ये देते आणि म्हणत असते, हा घे. तेव्हा देविका म्हणते, मी? हा मग काय मी का? चल घे लवकर झाडू, आणि काल सांगितलेलं लक्षात नाहीये का? दिवाळीची साफसफाई सगळी तुलाच करायची आहे, त्याचबरोबर पूर्ण भांडे घासून चकाचक करायचे, फराळ बनवायचा आहे, सगळं तुला करायचं आहे. तेव्हा देविका म्हणते, मी एकटी? हो मग तू एकटी नाही कोण, तुझी सासू मदतीला येणार आहे का? पण मी हे असं सगळं एकटी कशी करणार आहे, कसं शक्य आहे? त्याचबरोबर आपण पाहतो की आजी म्हणत असतात, निरूपाला फसवताना ह्या सगळ्या गोष्टी नाही आल्या तुझ्या मनामध्ये, त्यावेळेस तर एकटीनंच फसवलं ना. पण आजी मी हे सगळं कसं करू शकेल, मला ह्या गोष्टीची सवय नाही आहे. अगं जर आतापर्यंत केलं असतंस थोडंफार तर सवय लागली नसती का? आता अचानकच असा त्रास झाला असता का? नसताना झाला. मग चल आता लगेचच बाहेरचं अंगण स्वच्छ करायचं, जाळं जळमाटं हे सगळं काढायचं, त्यानंतर बाहेरचं अंगण स्वच्छ करून रांगोळी घालायची, त्याचबरोबर घरातलं सगळं साफसफाई करायची, लादी पुसायची आणि त्यानंतर किचनमध्ये जाऊन भांडी घासायची, समजलं? त्यावर देविका म्हणते, अहो आजी पण मला एकटीला हे कसं जमणार आहे? का का नाही जमणार? तुलाच एकटीला हे सगळं करायचंय, मग कोण येणार आहे दुसरं करायला? कोणी येणार नाहीये. ताबडतोब तयार व्हायचं आणि ताबडतोब कामाला लागायचं. चल लाग. का नाही कामाला लागणार का तू? जर कामाला लागणार नसशील तर मग इथे तुझी सासूच बघून घेईन तुला काय करायचं तर. तेव्हाच निरूपा म्हणते, मी तर अजिबात माफ करणार नाही कोणालाही आणि माझ्याकडे कोणी येऊ सुद्धा नाही. आता इकडे पंकजने सुद्धा नाक डोळे मुरडलेले असतात, कारण त्याच्याकडे सुद्धा कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण आजीनं ऑलरेडीच त्याला सुद्धा शिक्षा दिलेली असते. मग आता देविकाला मदत करायला गेलो म्हणून पुन्हा आणखी शिक्षा मिळायला नको, असं म्हणून आता देविका म्हणत असते, बरं ठीक आहे चला मी आवरते बाहेरचं, असं म्हणून देविका बाहेरचं आवरायला जाते. तर इकडे आपण पाहतो की पंकजने आता सगळे काही फुलांचं टोकरी उचलायला लावलेली असते आणि पंकज ती फुलांची टोकरी घेऊन दुकानाकडे निघालेला असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे सत्या म्हणत असतो, एकही फूल खाली पडता कामा नये, एक जरी फूल खाली पडलं ना तर गाठ माझ्याशी आहे, काही जरी झालं तरी सुद्धा सगळी फुलं व्यवस्थितच घेऊन जायची आहे, समजलं तुला? तर आता प्रेक्षकांनो इकडे ते फुलाची टोकरी घेऊन सत्या एकटाच निघालेला असतो, पण तेवढ्यातच आजी त्याला थांबवतात आणि म्हणतात, ए कुठे निघालायस, ती पिशवी सुद्धा घेऊन जायची आहे, ते एकटंच असं घेऊन नाही जायचंय. तेव्हा आपण पाहतो की आता ती पिशवी जी आहे ती त्याने हातामध्ये घेतलेली असते, तर जी काही टोकरी आहे ती त्याने डोक्यावरती ठेवलेली असते आणि डोक्यावरती टोकरी ठेवल्यानंतर आता तो निघालेला असतो. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे आजी पण म्हणत असतात, ताबडतोब लवकर जायचं आहे आणि लवकरात लवकर जाऊनच ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहे, समजलं? त्याचबरोबर इकडे सत्या म्हणतो, हे बघ, जर एक जरी एक जरी फूल खाली पाडलंस ना तर गाठ माझ्याशी, सगळं काही तुझ्याकडून इथे मी दुरुस्त करून घेईन आणि सगळं काही व्यवस्थित करून घेईन, समजलं तुला? तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे लगेचच जो काही सत्या आहे तो निरूपा आणि त्याचबरोबर हे सगळे घरी असतात. तर इकडे आता पंकज आणि त्याचबरोबर जो काही मीरा आहे ते दोघेसुद्धा आता दुकानामध्ये जाऊन पोहोचलेले असतात. आता इकडे त्याची मानपाट वगैरे खूपच जास्त भरून आलेली असते. त्याची मानपाट खूपच जास्त भरून आल्यानंतर मीरा म्हणत असते, तू बस, मी दुकानातला माल लावायला घेते. तेव्हा पंकज म्हणतो, बरं झालं. तेव्हा तो म्हणतो, बरं झालं, ठीक आहे, चल मी ना थोडासा आराम करतो. तेव्हा मीरा आता दुकानातला सगळा काही सामान, सगळं काही पसारा पसारा आवरायला घेत असते. तर आता आपण पाहतो की इकडे जो पंकज आहे तो मीराच्या चेअरवर बसलेला असतो. आजी खिडकीतूनच हे सगळं काही पाहतात आणि आजी म्हणत असतात, काय रे पंकज, माझं सगळीकडे लक्ष आहे, काय करतोस काय तू? असं म्हटल्यानंतर पंकज लगेच उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, ही म्हातारी ना तर सुखाने जगूसुद्धा देत नाही, काय करायचं ना ते सुद्धा मला कळत नाहीये, काय करू ह्या म्हातारीचं, असा विचार इथे तो करत असतो. त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे मीराने पाहिलेलं असतं आजी पंकजला ओरडतायत बोलतायत म्हणून. आता तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण ती इथे पंकजची बाजूसुद्धा घेऊन इथे काही बोलू शकत नसते आणि इथे पंकजची बाजू घेऊन बोलायला गेली तर त्याला आजीने शिक्षा दिलेली आहे, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. तेव्हा इकडे लगेच तो म्हणतो, चल पटकन कामं करायला घे आणि त्याचबरोबर हे सगळी कामं तुला करायची आहेत, कळलं तुला? असं म्हटल्यानंतर आता पंकज पुन्हा बाकीची कामं सगळी काही करायला सुरुवात करत असतो. आता पंकजने दुकानातली कामं करायला सुरुवात केलेली असते. जे काही पिशवीचा बंद आहे तो मात्र तो सोडण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला काही केल्या इकडे जमत नाही. तर आपण पाहतो की इकडे देविकाचे हाल मात्र खूपच बेकार झालेले असतात. देविका आता पूर्ण घराची साफसफाई करायला लागलेली असते. बाहेरचं अंगण झाडून झालेलं असतं, त्याचबरोबर ते स्वच्छ करून झालेलं असतं आणि त्यानंतर रांगोळीसुद्धा घालून झालेली असते. त्याचबरोबर आता घरामध्ये ती ते सगळं काही आवरण्याचा प्रयत्न करते. तिला शिंका येत असतात, खूप त्रास होत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे जो सत्या आहे तो हसत असतो आणि म्हणत असतो, जर रेग्युलर पद्धतीने कामं करायला लागलं तर असा त्रास अजिबात होत नाही, पण रेग्युलर कामं कोणी करतच नाही ना, त्यामुळेच हा सगळा काही ते त्रास होतोय. जर रेग्युलर कामं लागली असती, केली असती तर असा त्रास झालाच नसताना, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा इथे देविकाला शिंका येत असतात आणि देविका म्हणत असते, प्लीज प्लीज आजी, मला खूप भूक लागलेली आहे, तहान लागली, मी थोडासा चहा वगैरे काहीतरी घेऊ का? चहा घेऊन मी नंतर करते ना. तेव्हा इकडे आजी म्हणत असतात, नाही अजिबात नाही, पण आजी प्लीज मला खूप त्रास होतोय, ह्या कामाची सवय नाही ना, प्लीज ऐका ना मी काय म्हणते तर.
तर आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच आजी म्हणत असतात, बरं चल ठीक आहे, पटकन चहा वगैरे करून घे आणि त्यानंतर बाकीची कामं करून घे. त्याचबरोबर सत्या मात्र हसायला लागलेला असतो. तो म्हणत असतो, हो सगळं करायचं आहे, काही जरी झालं ना तरी सगळ्या गोष्टी इथे करायच्या आहेत, कोणीही इथे खैर करणार नाही आणि कोणीही इथे कोणीही कोणाला माफ करणार नाही. तेव्हा देविकाचे हाल मात्र खूपच जास्त विचित्र झालेले असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि कमाल धमाल होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आता दिवाळीचा सण असतो आणि दिवाळीच्या सणाला इकडे आपण पाहतो की लगेचच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक झालेली असते आणि ती म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मीरा कामावरून आलेली असते आणि तेव्हा इकडे सत्याने तिला पाणी द्यायला लावलेलं असतं. सत्याने पाणी द्यायला लावल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच ती म्हणत असते, नाही मी अजिबात पाणी वगैरे देणार नाही. तेव्हाच इकडे तो म्हणत असतो, का का पाणी का देणार नाही आहेस तू, तुलाच पाणी द्यायचं आहे, पटकन पाणी दे चल, असं म्हणून आता शेवटी ती पाणी त्याला देते आणि पाणी दिल्यानंतर इकडे सत्या मुद्दाम देविकालाच ते काम सांगत, मीराच्या मागे पुढे करण्याचं काम जे आहे ते सत्याने मस्त आता इथे देविकाला लावलेलं असतं. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.